नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गूळ आणि आंब्याचा वापर करून टेस्टी असा छान गोडाचा पदार्थ तयार करणार आहोत. आंब्याचा सीझन आहे त्यामुळे आपण आंब्याचे वेगवेगळे पदार्थ तयार केलेले आहेत. चला तर मग वळूया आजच्या टेस्टी आणि पौष्टिक पदार्थाकडे. त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे, पदार्थ लागणार आहेत. रवा घेतलेला आहे आपण एक वाटी, येथे जाड रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी गूळ लागणार आहे आपल्याला. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच अर्धी वाटीतीच गूळ घेतलेला आहे. पाव वाटी आपल्याला साजूक तूप लागणार आहे. आता हा हापूस आंब्याचा गर आहे, एक मोठ्या हापूस आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि 5 ते 6 वेलचीची पूड करून आपल्याला येथे लागणार आहे. आता कढईमध्ये आपण थोडंसं साजूक तूप गरम करायला ठेवलेलं होतं 2 चमचे. त्यामध्ये हा जो एक वाटी रवा घेतलेला आहे आपण तो छान असा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅस आपल्याला मंदच आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर रवा जळण्याची शक्यता असते आणि मग आपल्या पदार्थाची टेस्ट सुद्धा बिघडण्याची शक्यता असते. आता हा सावकाश असा भाजून घ्यायचा आहे. तूप एकदम आपल्याला सर्व टाकून घ्यायचं नाहीये, जेवढं आपण तूप घेतलं त्यामधलं अर्धच तूप यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. आता छान असं हे मिक्स करत राहायचं आहे. ह्याचा कलर रव्याचा आपल्याला चेंज होऊ द्यायचा नाहीये. छान असा सुगंध सुटायला लागला की आपण पुन्हा यामध्ये थोडं थोडं करून तूप टाकून घेणार आहोत आणि रवा भाजून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटं आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे, खरपूस असा. पुन्हा आपण थोडंसं तूप टाकून घेतलेलं आपल्याला दिसत असेल यामध्ये. आता रव्याचा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे आपली, म्हणजेच रवा छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. रवा छान भाजला की आपला पदार्थ सुद्धा छान असा मोकळा सळसळीत होतो. हे बघा, रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल व पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला मला विसरू नका. आता रवा पूर्ण आपला छान असा भाजून झालेला आहे. त्यामध्ये जो अर्धी वाटी गूळ घेतलेला होता आपण, गूळ बारीक किसून घ्यायचा आहे, येथे तो टाकून घेतलेला आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडा थोडा करून पूर्ण आपण गूळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. गुळामुळे आपला पदार्थ अधिकच पौष्टिक बनायला मदत होते. येथे आपण अजिबात साखरेचा वापर करणार नाही आहोत.
आता आपला गूळ व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. जो आंब्याचा गर आपण घेतलेला होता एका आंब्याचा, तो सुद्धा सर्व यामध्ये टाकून छान असा मिक्स करून घेऊया. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या, तेथे अनेक असे छान छान पदार्थ तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, थोडं थोडं करून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि आंब्यामुळे एकदम छान असा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध लागणार आहे आपल्याला यासाठी. आता हे छान असं मिक्स झालं आहे, याचा कलर सुद्धा चेंज झालेला आपल्याला दिसत असेल. जी वेलची पूड आपण बारीक करून घेतलेली आहे ती सुद्धा आता आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. वेलची पूडमुळे फार छान सुगंध येतो. आता येथे 1 कप रव्यासाठी आपण 1.5 कप दूध येथे टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध फारही आपल्याला टाकायचं नाहीये येथे. हे बघा, आपल्याला दिसत असेल छान मोकळा सळसळीत असा आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. झटपट बनून तयार होतो, खायलाही फार स्वादिष्ट लागतो. लहान मुलांना आपण हा टिफिनला सुद्धा दिला तरी सुद्धा चालू शकेल किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. आंब्याचा सीझन संपायच्या आत नक्की एकदा ट्राय करायला हवा असा हा पदार्थ आहे. हे बघा, किती छान असा मोकळा सळसळीत आपला पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा ही छान अशी डिलिशियस डिश. कशी झाली मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.